हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MeenalsangeAikuAnande. ह्या चॅनलवर आपण श्रीयुत प्रभाकर पेंढारकर लिखित रारंग ढांग ही कादंबरी बघतोय. त्याचा जो मागचा 16वा भाग आपण पाहिला, त्या भागात 15व्या भागात जो रामचा ऍक्सिडेंट झाला त्यातनं तो वाचला ही आनंदाचीच गोष्ट होती. पण 16व्या भागात एक अशी अनपेक्षित वाईट घटना समोर आली, ती म्हणजे रामचा त्या ऍक्सिडेंटमुळे पाय कापावा लागला. आज आता ज्यांचं पोटच सगळं त्यांच्या कष्टावर अवलंबून आहे किंवा त्या एका माणसावरच सगळं घरदार अवलंबून आहे, अशा केसमध्ये ती माणसं आता काय करणार, तो किंवा शांताराणी. आणि मग त्या सगळ्याच्या अनुषंगाने शांताराणीचा राग हा आपण नक्कीच समजू शकतो. आणि त्यानंतर ऑफकोर्स आपल्या विश्वनाथला जे काय वाईट वाटलं, जे काय त्यांनी त्याच्या भावना पत्रात व्यक्त केल्या, त्यासुद्धा म्हणजे खरंच तो खूप हळव्या मनाचा आणि एक वेगळाच माणूस आहे याची परत एकदा प्रचिती आपल्याला आली. आता पुढे रामचं किंवा शांताराणीचं काय होणार, काय झालं हे काही आपल्याला माहीत नाही. पण मग आता 17वा भाग काय घेऊन आलाय, चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूया आपल्या 17व्या भागाला. रारंग ढांग भाग 17वा. इंग्रजी सी ह्या अक्षरासारखा हा रारंग ढांगातला रस्ता दिसतोय. एका अर्थी हा ढांगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत लांबच्या लांब बोगदाच आहे. फक्त फरक एवढाच की बोगदा सगळ्या बाजूंनी बंदिस्त असतो, पण इथं त्या बोगद्याची एक बाजू उघडी आहे. या उघड्या बाजूला खाली उसळत खळाळत वाहणारी सतलज या रस्त्याला साथ करतीये. इतके दिवस खपून ह्या पहाडाला पाडलेली चीर मोठी केली आणि तिचा हा रस्ता झाला. पण अजूनही लांबून ती रारंग ढांगाला पडलेली एक फटच दिसतीये. या फटीच्या वरच्या बाजूला सगळ्या रारंग ढांगाचं वजन. हे दगडी छत किती वेळ ते पेलू शकेल अशी शंका मनात निर्माण व्हावी आणि ह्या फटीत शिरताना जीवाचा थरकाप उडावा. काही ठिकाणी वरचं खोदलेलं दगडी छत इतकं खाली आलेलं आहे की मोटारीतून जाणाऱ्या माणसानं घाबरून अभावितपणा आपलं डोकं खाली घ्यावं. काही ठिकाणी ते गाडीच्या टपाला लागेल म्हणून गाडी दुसऱ्या बाजूला घ्यावी तर जरा अंदाज चुकला तर एकदम एकदम सतलजमध्ये गाडी कोसळायची भीती. वास्तविक पहिल्यांदा एक चाचणी म्हणून पलीकडे नेण्यासाठी जीप तयार ठेवली होती, पण अशा वेळी मेजर बंबा मागं कसं राहतील? ह्या रस्त्यावरून आर्मीच्या शक्तिमान ट्रकची रहदारी सुरू व्हायची, त्यावर चाचणीसाठी जीप वापरायची ही कल्पनाच त्यांना पटणं शक्य नव्हतं. बॉर्डर रोडचा TMB truck चालवायला मेजर बंबा स्वतःच बसले. डिटॅचमेंट 4 हून कॅप्टन बेहल आणि लेफ्टनंट अमर आले होते. मेजर बंबांनी अमरला बोलावलं आणि ट्रकची दुसरी बाजू कुठे लागतीये का हे पाहायला त्याला आपल्या शेजारच्या सीटवर बसवलं.
ट्रकच्या मागच्या बाजूला बहादूर, सर्जेराव आणि ग्रेव्हचे दोन जवान उभे होते. त्यांच्या हातात चुना लावलेले, काठीला बांधलेले मोठे गावठी ब्रश. त्यांचं काम एवढंच की जो भाग प्रमाणाबाहेर पुढे आल्यासारखा वाटेल त्यावर ब्रश ओढायचा, म्हणजे नंतर कटिंगच्या वेळी हा भाग पटकन नजरेत यावा आणि तेवढा फोडून टाकता यावा म्हणून ही योजना. ट्रकची गती ताशी 2 मैलांची. एखाद्या मिरवणुकीप्रमाणे ट्रक बरोबर बरेचसे जवान आणि लोकल लेबरचे लोक चालत होते. त्यांच्या हातात कुदळी, फावडी आणि पहारी. मध्येच अडचणीची जागा आली की उडी मारून सर्जेराव खाली उतरायचा, धावत पुढे जायचा आणि ट्रककडे पाहत उलटा चालत मेजर बंबांना येऊ दे म्हणून खूण करायचा. ती कठीण जागा पार पडली की मग ट्रक गती घ्यायचा. इंजिनचा रोरावणारा आवाज त्या अरुंद रस्त्यात कानात भरायचा, अंगावर शहारा आणायचा. मेजर बंबा गिअर बदलायच्या फंदातही पडत नव्हते. एकाच गिअरमध्ये शक्यतो एकाच गतीनं ते गाडी पुढे नेत होते. खरंच त्यांची धडाडी आणि गाडीवरचा ताबा आश्चर्य वाटण्याजोगा होता. रस्ता चांगला व्हायला, छताचा काही भाग तोडून गाडी सहजतेनं पलीकडे जायला अजूनही काही दिवसांचा अवधी हवा होता. पण सावकाश गेला तरी ट्रक एका वेळेला 100 माणसांचं ओझं नेऊ शकतो. ही गोष्ट मेजर बंबांच्या दृष्टीनं महत्वाची होती. ढांगाच्या पलीकडच्या बाजूला कॅप्टन बहेल, नायर आणि विश्वनाथ उभे होते. ही माणसांची मिरवणूक आणि त्याबरोबर मध्ये मध्ये थांबत पण खात्रीपूर्वक पुढे येत असलेला ट्रक पाहताना विश्वनाथला एक समाधान वाटत होतं. 8-1 महिन्यांपूर्वी मेजर बंबांच्या बरोबर पहिल्यांदा सर्व्हेसाठी तो आला तेव्हाचा रारंग ढांग आणि आज हा समोर दिसतोय तो रारंग ढांग. त्यावेळी त्याच्या पायाशी असणाऱ्या पायवाटेनं सतलजच्या काठाकाठानं माणसं हा ढांग ओलांडायची. मध्येच नजर वर गेली तर रारंग ढांग आकाशाला टेकल्यासारखा दिसायचा. आज त्या रस्त्यानं ट्रक जातोय. कितीतरी प्रसंग, अनेक आठवणी. पारंब्यांना लोंबकळणाऱ्या माकडांसारखे दोरांना धरून खडा ढांग उतरणारे ग्रेफचे जवान, बहादूरचे गुरखे, छिन्नीनं आणि हातोड्यानं पहाडावरचे उडणारे छोटेसे टवके, पायाची बोटं ठेवण्यापुरत्या सुद्धा जागेसाठी धडपड. रात्रीच्या वेळी पेट्रोमॅक्सच्या दिव्यावर झडप घेणारे आणि भाजून मरणारे किडे, वरून सुटलेला दगड खाली सतलजमध्ये पडेपर्यंत आणि त्यानंतरही खालच्या लोकांनी दिलेल्या खास शिव्या, जागोजागी रारंग ढांगाला पाडलेली 20-20 फूट खोल छिद्र आणि त्यानंतर मेघगर्जनेसारखा आवाज करणारे ते शेकडो सुरुंग, टिपर्सनी रस्त्यावर मारलेल्या पाण्याच्या धारा, मागं पुढं होत असलेलं बुलडोझरचं धूळ, उभ्या उभ्या खाल्लेले लंगरमधले पराठे आणि राजमा, रात्रीचा थंडगार वारा आणि वाफा येणारा गरम चहा, शेवटी शेवटी शिणलेली शरीरं, तांबारलेले डोळे, उखडलेला दम आणि आलेला वैताग.
आज या रस्त्याकडे पाहताना एकच गोष्ट अनुभवायला येते. काही दिवसांपूर्वी केवळ कागदावर असणारी रेघ आणि मनात असणारी एक आकृती आज आपल्या नजरेसमोर साकार झालीय. कधी बुलडोझरही जसा एखाद्या अप्सरेसारखा सुंदर वाटतो ना, तसंच एखाद्या अविस्मरणीय कलाकृतीसारखाच हा रस्ता सुद्धा निर्मितीचा आनंद देतोय. ट्रकनं ढांग ओलांडला, मधला बोगदा संपला आणि ट्रक खुल्या रस्त्यावर आला. शर्यतीत एका दमात अंतर धावत तोडल्यामुळं घामेजलेल्या, श्वास लागलेल्या, थकलेल्या आणि तरीही विजयाच्या आनंदानं निथळणाऱ्या खेळाडूच्या स्वागतासाठी लोक जसे उत्स्फूर्तपणे धावतात ना, तसे जवान आणि लोकल लेबर ट्रककडे धावले. पहाडात जागोजाग उघडणाऱ्या पाण्यामुळं ट्रकही घामेजलेलाच दिसत होता आणि श्वास लागल्यासारखा इंजिनचा आवाज होत होता. काठीला बांधलेले पांढरे ब्रश घेऊन उतरणाऱ्या बहादूर, नाईक सर्जेराव गायकवाड आणि सुभेदार साहेबांना लोकांनी वरच्या वर उचललं, खांद्यावरून मिरवत पुढे आणलं. विश्वनाथ आणि नायर लोकांच्या या उत्साहाकडे पाहत उभे होते. लोकांच्या गर्दीतून वाट काढत मेजर बंबा त्यांच्या समोर येऊन उभे राहिले. क्षणभर तिघही एकमेकांकडे पाहत राहिले. मग मेजर बंबा म्हणाले, Hearty congratulations. To a bloody civilian also? विश्वनाथनं विचारलं. Yes, to Lieutenant Vishwanath Mehendale also, Major Bamba म्हणाले. त्यानंतर दोनच दिवसात एका ट्रकऐवजी दोन ट्रक रारंग ढांगापलीकडे बांधल्या जाणाऱ्या पुलासाठी मालाची वाहतूक करायला लागले. पहिल्या दिवशी ताशी 2 मैल सुद्धा ट्रकची गती नव्हती, पण आता 5-6 मैल वेगानं तो रारंग ढांग ओलांडायला लागला. पलीकडच्या पुलाचं काम सुद्धा आता वेगानं सुरू झालं. दोन्ही बाजूंची अबॅटमेंट्स बांधून झाली होती. बेली ब्रिजसाठी लागणारे गर्डर्स, नट बोल्ट्स, लाकडी फळ्या यांची जमवाजमव 2-3 दिवसात पूर्ण झाली की पुलाचा सांगाडा तयार होणार होता. त्या सतलजवरून जीप्स आणि ट्रक्स धावायला लागतील. ही सगळी पाहणी पूर्ण झाल्यावर कर्नल राईट परत निघायच्या आधी डिटॅचमेंट 3ला थोडा वेळ थांबले. Major Bamba, Captain Behl, Captain Nair, Amar, Vishwanath सगळेच जमले होते. कर्नल राईटनी चहाचा कप उचलला. गरम चहाच्या कपाचा स्पर्श सुद्धा त्या हवेत सुखावतो. बंबा, निदान 4 एक ठिकाणी रस्त्यावरचं छत थोडं आणखी फोडून उंची दिलेली बरी आहे बरं का? Yes sir. पुलाचं काम तुम्ही कधी सुरू करणार आहात? आणखी 4 दिवसांनी, मंगळवारी. गुरुवारी दुपारी बरोबर 3 वाजता जनरल साहेब इथं पोहोचतील. त्या अगोदर निदान 24 तास तरी तुमचा पूल पूर्ण झालेला असला पाहिजे. Yes sir. जनरलला आपल्या जवानांशी 2 शब्द बोलायची मी विनंती करणार आहे. त्यासाठी 10 मिनिटांचा वेळ ठेवा. आउटपोस्टच्या जागा पाहून ते परत इथं बरोबर 4 वाजता येतील. जायच्या आधी त्यांना चहा कुठं देता येईल? इथंच ठरवू. एक टेबलमध्ये मांडलं तर निदान 20 माणसांच्यासाठी इथं जागा होते. ठीक आहे नायर, ही व्यवस्था तू पहा. हवं असेल तर क्रोकरी आणि इतर सामान फील्ड कंपनीतून मागवून घे.
कर्नल राईटनी खिशातून डायरी काढली. टास्क फोर्स HQ ते रारंग ढांग ह्या प्रवासात त्यांनी काही गोष्टींची नोंद करून ठेवली होती. रस्त्यात कुठं काय दुरुस्ती केली पाहिजे, सुधारणा केल्या पाहिजेत, बोर्ड लावले पाहिजेत, हे त्यांनी सविस्तर सांगितलं. तुमच्याकडून कोणाला काही सांगायचंय का? कर्नलनी विचारलं. नाही, सगळं काही ठीक होईल, मेजर बंबा म्हणाले. कर्नलनी एकदा सगळ्यांवरून नजर फिरवली आणि मग ते म्हणाले, बंबा, जनरल येतील तेव्हा सगळ्यांचा turn out must be smart. आपण फार काम केलंय हे दाखवण्यासाठी शॅबी टर्नआउटची गरज नाही हं. कर्नल राईट उठले तसे सगळे उभे राहिले. विश्वनाथ म्हणाला, आपली परवानगी असेल तर एक गोष्ट विचारू? येस. आपण अगदी बारीक सारीक गोष्टी सांगितल्यात, तशीच ही गोष्ट ही लहानच आहे. लान्स नाईक सर्जेराव गायकवाडचा रजेचा अर्ज बरेच दिवस पडू नये. मेजर बंबा. सर, रारंग ढांगातला रस्ता पूर्ण होईपर्यंत कुणीही रजा मागू नये असं मी कळवलं होतं. सर, पण रस्ता झालेला आहे, पूलही आता बांधला जाईल. त्यानंतर सर्जेराव गायकवाडला रजेवर जायची परवानगी मिळेल ना? बंबा, मला वाटतं आता मी रजा मंजूर करायला काही हरकत नसावी. Yes sir. विश्वनाथला अजूनही काही गोष्टी विचारायच्या होत्या, पण ते ओळखल्यासारखं कर्नल म्हणाले, इतरही काही गोष्टी पेंडिंग राहिल्या असतील तर त्यांच्याबद्दल जनरल साहेब येऊन गेल्यावर बोलू. आणि असं म्हणून कर्नल तिथून बाहेर पडले. त्यांच्या मागोमाग बाहेर जाताना एक दृष्टिक्षेप मेजर बंबांनी विश्वनाथकडं टाकलाच. त्यांना जे म्हणायचं होतं ते सगळं त्या दृष्टिक्षेपात सामावलेलं होतं. आज रात्री साईटवर जाण्याची गरज नव्हती. कितीतरी दिवसांनी रात्री विश्वनाथ फिरायला गेला. दूरवर दिसणारं स्पिलू गाव अंधारात गुरफटलं होतं. कुठंतरी एक कंदील गावात मिणमिणत होता. हा कंदील रामच्या घरचा असेल का? त्या घराच्या विचारात विश्वनाथ चालत राहिला. त्या बहीण भावांचा राग शांत व्हायला किती वेळ लागेल कोणाला माहीत. पण जेव्हा कधी इथला मुक्काम हलवून दुसरीकडे जायची वेळ येईल ना, तेव्हा त्या घरी परत जायचं आणि त्या दोघांना भेटायचं. केवळ स्वतःच्या बुटांचा आवाज सोडला तर वातावरण शांत, निस्तब्ध. आकाशात चमकणारे तारे, वारं पडलेलं, वळणावरचं झाडही झोपलेलं. विश्वनाथ वळला तसा हिमधवल किन्नौर कैलास त्याला दिसायला लागला. का कोणास ठाऊक त्याला वाटलं की ह्या पर्वताचं आणि आपलं काहीतरी नातं आहे, गूढ, अतूट. विश्वनाथ डिटॅचमेंटला परतला. ऑफिसर्स मेसच्या वाटेवर अंधारात कोणीतरी उभं आहे असं त्याला वाटलं. विश्वनाथनं टॉर्च लावला. सॅल्यूट करत सर्जेराव पुढे आला. काय रे, काय झालं?
जाताना मेजर साहेब म्हणाले, तुझा रजेचा अर्ज मंजूर झालाय, मग तू आता कधी निघणार? रस्ता आता ढांगातून पार झाला, एवढा पूल झाला की निघालोच मी. विश्वनाथला हसायला आलं. ह्या तरण्या बाण पंचवीशीला आलेल्या जवानाची घाई शब्दातून त्यालाच नकळत डोकावत होती. आणखी एका आठवड्यात पूल पूर्ण होईल, लगेच निघता आलं तर पहा, आणि नाहीच जमलं तर तुझ्या वऱ्हाडी माणसांचा पत्ता दे मला. तो कशाला साहेब? सर्जेरावनं गोंधळून विचारलं. त्यांनाच इथं बोलवू ना, या रस्त्यावर मांडव घालून लग्न लावून टाकू. सर्जेराव चक्क लाजला. खाली पाहत म्हणाला, साहेब, माझी वाट बघून घरच्यांनी साखरपुडा करून टाकला. बोलणी झाली, याद्या ठरल्या, आईचं पत्र आलंय, सगळी वाट बघतायत गावाकडं. आता रजा मंजूर झाली म्हणून कळलं ना की आईला फार बरं वाटेल बघा. खिशातनं त्यानं एक पाकिट काढलं आणि विश्वनाथकडं दिलं. विश्वनाथनं पाकिट उघडलं. आत एक फोटो होता. गावातल्या एकुलत्या एका स्टुडिओत लग्न ठरवण्यासाठी काढतात तसा. नऊवारी साडी नेसलेली 17-18 वर्षांची शिडशिडीत अंगाची तरतरीत मुलगी, कपाळावर मोठं कुंकू, डोक्यावर पदर. छान आहे. नाव काय आहे? जगदाळ्यांची पार्वती. माझी आई पारू म्हणती तिला. फोटो पाकिटात ठेवत सर्जेराव म्हणाला, तुमच्यामुळे रजा मिळाली मला. लग्नाला यायला पाहिजे बरं का तुम्ही. विश्वनाथनं स्मित केलं आणि मान हलवली. सर्जेरावनं पाकिट खिशात ठेवलं, सॅल्यूट ठोकला आणि तो तिथून निघून गेला. केशवनं बिछाना घालून ठेवला होता. विश्वनाथनं कपडे बदलले. बिछाण्यावर तो उशीला टेकून आरामात बसला. त्याच्या नजरेसमोर सर्जेराव परत उभा राहिला आणि त्याची फोटोतली हसणारी पत्नी पार्वती. मनात आलं, छान दिसेल दोघांचा जोडा. हा पंचवीशीचा भरदार जवान, ती शिडशिडीत अंगाची तरुण मुलगी. ह्या शिलेदाराचं गावाकडं लगीन म्हणजे थाट असणार. अशा लग्नाला आपण जायला हवं होतं. <laughs> पण हा हिमालय कुठं आणि कुठं ती पंचगंगेच्या काठची हनुमंतवाडी. विश्वनाथ उठला. कंदिलाची वात त्यानं जराशी मोठी केली. टेबलावरचे कागद त्यानं पुढं ओढले आणि तो लिहायला लागला. आज विचारांची साखळी जमली तशी अक्षरं कागदावर झरझर उतरायला लागली. पत्र पूर्ण झालं. पत्राची त्यानं घडी घातली आणि पाकिटावर लिहिलं, कुमारी उमा चिटणीस. पाकिटावरच्या आपल्या त्या नावाकडं पाहत उमा कितीतरी वेळ दरवाजातच थांबली. रोज घरी आल्यावर दाराची बेल वाजवायच्या आधी छोट्याशा लेटर बॉक्समध्ये आपलं पत्र आलंय का हे पाहण्याचा आता तिला छंदच लागला होता. पाकिटावरचं अक्षर तिला चांगलं परिचयाचं झालं होतं. दुसऱ्या कुणाचं पत्र असतं तर तिनं ते तिथंच उघडलं असतं, पण हे पत्र तिनं खांद्यावरच्या पर्समध्ये ठेवलं आणि बेल वाजवली. गार पाण्यानं चेहरा धुवून तिनं खुर्ची गॅलरीत घेतली. पर्समधनं पत्र काढलं. भरतीची वेळ होती. समोर सागराच्या लाटा किनाऱ्याकडे झेपावत होत्या. वाळूवर फेस जमत होता.
काय असेल ह्या पत्रात? विश्वनाथला दिसलेलं तिथल्या निसर्गाचं दर्शन, त्याच्या भोवतालच्या लोकांचं वर्णन, तिथल्या कामाचा वृत्तांत, की एखाद्या नव्या अपघाताची हकीकत? रारंग ढांग सुरुंगाबरोबर हवेत उडालेलं ते घोडं आणि रस्त्यावर कोसळलेला राम तिनं इथून पाहिला होता. हिमालयात माणसाची एक महत्वाची गरज कोणाशी तरी बोलण्याची, संवाद साधण्याची असावी. विश्वनाथची पत्र बऱ्याचदा सविस्तर असायची. कधीकधी डायरीच्या पानासारखी ती व्यक्तिगत व्हायची. मायना नसलेल्या एका औपचारिक पत्रापासून सुरुवात झाली. आज उमा विश्वनाथच्या सगळ्या आत्मगताची, स्वगतांची साक्षीदार झाली होती. दोघांना नकळत हा परिचय असा केवळ कागदावरच्या अक्षरांद्वारा वाढत गेला होता. इथली चांगली नोकरी सोडून तसं कोणतंही कारण नसताना हिमालयात जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालणाऱ्या त्या विलक्षण स्वभावाच्या तरुणाबद्दल उमाच्या अंतःकरणात एक जवळीक जमली होती. त्यामुळे त्याच्या पत्राची ती अशी वाट पाहत राहायची. ते आलं नाही की अस्वस्थ व्हायची आणि आलं की तिचं ऊर धडधडायला लागायचं. पाकिट उघडण्याआधी ती अशी पत्त्यावरच्या आपल्या नावाकडं कितीतरी वेळ पाहतच बसायची. रारंग ढांगातला रस्ता वेळेत पूर्ण झाला. मेजर बंबांनाही एका ब्लडी सिव्हिलियनचं त्यासाठी अभिनंदन करावं लागलं. या ढांगातून पहिला ट्रक जाताना पाहिला तसं मोठं समाधान वाटलं. बॉर्डर रोडचे जवान आणि आजूबाजूच्या खेड्यातले लोक खूप राबले. थंडी वाऱ्यात लोकांनी काम केलं. जीव धोक्यात घालून पहाड फोडला. ह्या सगळ्याचं सार्थक झालं. अजून एक समाधान वाटण्याजोगी गोष्ट म्हणजे इथं आल्यापासून प्रयत्न करत होतो ती सर्जेराव गायकवाडची रजा मंजूर झाली. इतके दिवस त्याची म्हातारी आई एकटीच हनुमंतवाडीला वाट पाहत होती. आता त्याची होणारी पत्नी पार्वतीही वाट पाहत असणार. एक आठवडाभरात तो इथून निघेल. माझं एक काम करशील? सर्जेरावला काहीतरी आहेर पाठवायची इच्छा आहे. इथं काही मिळत नाही ग. काहीतरी छानसा आहेर घेऊन हनुमंतवाडीला पाठवशील का? तुला योग्य वाटेल असं काहीही पाठव. उमा थांबली. तिच्या मनात आलं की सिनेमा, फॅशन, नोकरीचे विचार ह्यातच गुंतलेल्या आजूबाजूच्या तरुणांपेक्षा या विश्वनाथच्या आनंदाच्या, समाधानाच्या जागा किती वेगळ्या आहेत. त्याचे प्रश्न, त्याची दुःखही वेगळीच. कोण कुठला राम, त्याचा पाय कापून काढावा लागला ह्याचं ह्याला केवढं दुःख. कोणाची रजा मंजूर व्हावी ह्यासाठी त्याची केव्हापासून धडपड चालली आहे. हा असा मुलखा वेगळ्या स्वभावाचा, संवेदनाक्षम मनाचा तरुण इथून गेला तेव्हा आपली फक्त काही दिवसांची ओळख. जाताना त्याला आवडलेलं पेंटिंग देताना आपण म्हणालो की नव्या नोकरीवर रुजू झालात की पत्र पाठवा, पत्ता कळवा. आता जेव्हा कधी तो परत येईल तेव्हा आपल्याला असं मोजक्या शब्दात त्याचं स्वागत करणं जमेल? काय म्हणू तेव्हा आपण?
चला, उमाच्याही मनात काहीतरी वेगळं सुरू झालंय असं दिसतंय आता. आणि ऑफकोर्स विश्वनाथही, त्याला बहुतेक ते मन मोकळं करायच्या ह्या दोनच जागा आहेत, एक म्हणजे उमा आणि दुसरं म्हणजे त्याचे वडील. आता हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्जेराव गायकवाडची रजाही मंजूर झाली, हेही चांगलं झालं. आणि रारंग ढांगातला रस्ता पूर्ण होऊन आता पुलाचं काम सुरू झालंय, हेही चांगलं झालं. पण आता इथून पुढे काय, सगळं निर्विघ्नपणे पार पडेल ना? ते पडूच देत. तर मग हे सगळं जाणून घ्यायला आपण भेटूया लवकरच रारंग ढांगच्या पुढच्या भागात समवेत. तोपर्यंत धन्यवाद.